नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड सराव पेपर प्रश्नपत्रिका 1, ते आपण IBPS पॅटर्ननुसार पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या टॉपिककडे वळूया. मित्रांनो, आपण कमी वेळामध्ये जास्त अभ्यास कसा होईल याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे. तर मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, पोलीस पाटील यांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते? पोलीस पाटील यांची नेमणूक कोणाद्वारे केली जाते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रांत अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी. तर पोलीस पाटील यांची नेमणूक प्रांत अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी करतात. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पुढचा आहे प्रश्न क्रमांक 2, कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तहसीलदार. तर कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार हे तहसीलदारास असतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढे आहे प्रश्न क्रमांक 3, पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संबंधित उपजिल्हाधिकारी. पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार हा संबंधित उपजिल्हाधिकारी यास असतो. तर पर्याय क्रमांक बी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. तर प्रश्न क्रमांक 4 आहे, महाराष्ट्र राज्यात महसूल विभाग किती आहेत? महाराष्ट्र राज्यात महसूल विभाग किती आहेत?
तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 6. तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 6 महसूल विभाग आहेत. तर पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील यांचे मासिक मानधन किती आहे? महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील यांचे मासिक मानधन किती आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 3000. तर महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील यांचे मासिक मानधन हे 3000 रुपये आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 आहे, कोणत्या महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत? कोणत्या महसूल विभागात जास्त जिल्हे आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर या महसूल विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, महिन्याच्या कोणत्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिनानिमित्त नागरिकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात येते? प्रश्न क्रमांक 7 आहे, महिन्याच्या कोणत्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिनानिमित्त नागरिकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात येते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पहिल्या सोमवारी लोकांच्या तक्रारीचं निराकरण किंवा नागरिकांच्या तक्रारीचं निराकरण करण्यात येतं. प्रश्न क्रमांक 8 आहे, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ग्रामसभेला. ग्रामसभेला. तर मित्रांनो, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडण्याचा अधिकार हा ग्रामसभेला असतो. पुढे आहे प्रश्न क्रमांक 9, महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना महाराष्ट्रात कोणत्या वर्षी सुरू झाली? महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना महाराष्ट्रात कोणत्या वर्षी सुरू झाली?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. तर 2007ला महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. कधी? 15 ऑगस्ट 2007ला. प्रश्न क्रमांक 10 आहे, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम समितीचे जिल्हाध्यक्ष म्हणून कोण काम पाहतो? महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम समितीचे जिल्हाध्यक्ष म्हणून कोण काम पाहतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जिल्हाधिकारी. तर जिल्हाधिकारी हा महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम समितीचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतो. पुढचा आहे प्रश्न क्रमांक 11, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष पालकमंत्री असतात, उपाध्यक्ष विभागीय आयुक्त असतात, तर सचिव कोण असतात? प्रश्न असा आहे, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष पालकमंत्री असतात, उपाध्यक्ष विभागीय आयुक्त असतात, तर सचिव कोण असतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जिल्हाधिकारी हे सचिव असतात. पुढचा आहे प्रश्न क्रमांक 12, गावच्या नोंदीचे उतारे कोण देतो? गावच्या नोंदणीचे उतारे कोण देतो? मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तलाठी. तलाठी हा गावच्या नोंदणीचे उतारे देतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, नैसर्गिक संकटे आली की सरकारच्या कोणत्या विभागाची लोकांना मदत होते? नैसर्गिक संकटे आले की सरकारच्या कोणत्या विभागाची लोकांना मदत होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपत्कालीन व्यवस्थापन विभाग. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्र नवीन जमीन महसूल वर्ष कधी सुरू होते? महाराष्ट्रात नवीन जमीन महसूल वर्ष कधी सुरू होते?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1 ऑगस्टला. महाराष्ट्रात 1 ऑगस्ट या दिवशी नवीन जमीन महसूल वर्ष म्हणून सुरू होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. कोणत्या अधिकाराद्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते? कोणत्या अधिकाराद्वारे जमिनीची आणेवारी ठरवली जाते? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तहसीलदार. तर तहसीलदार हा जमिनीची आणेवारी ठरवितो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 16. कोणत्या अधिनियमानुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते? कोणत्या अधिनियमानुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967. <clears throat> Maharashtra ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार पोलीस पाटलाची नियुक्ती केली जाते, म्हणून पर्याय क्रमांक बी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्राम पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवण्याकामी पोलीस पाटलास कोण मदत करतो? ग्राम पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राबवण्याकामी पोलीस पाटलास कोण मदत करतो? मित्रांनो, याचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, कोतवाल. तर कोतवाल हा पोलीस पाटलास मदत करतो कायदा व सुव्यवस्था राबवण्याबाबत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. गावांच्या पिकांची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल कोण तयार करतो? गावांच्या पिकांची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल कोण तयार करतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, तलाठी. तलाठी हे गावांच्या पिकांची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल तयार करतात. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19 आहे, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, तलाठी. तर तलाठी हा महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर सांभाळतो. मित्रांनो, ही होती आपली नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गट ड ची सराव प्रश्नपत्रिका. तर ही प्रश्नपत्रिका मित्रांनो महाराष्ट्र महसूल प्रशासन यावर आधारित होती. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका सराव प्रश्नपत्रिकेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.